नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. दुर्गा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा मातेचा डोंगर हिरवा हिरवा गार, रात्र दिन वाहे तेथे थंड थंड वार. दुर्गा मातेचा डोंगर हिरवा हिरवा गार, रात्र दिन वाहे तेथे थंड थंड वार. यारे सारे मिळून जाऊ मार्ग काढीत, यारे सारे मिळून जाऊ मार्ग काढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. लाल लाल साडी तिची लाल लाल चोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी. लाल लाल साडी तिची लाल लाल चोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी. मातेच्या कंठी शोभे हार रत्न जडित, मातेच्या कंठी शोभे हार रत्न जडित, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. नवरात्रात नऊ दिवस तिचा मोठा मान, लाखो भक्त जाती तिचे गाती गुणगान. नवरात्रात नऊ दिवस तिचा मोठा मान, लाखो भक्त जाती तिचे गाती गुणगान. कृपा प्राप्तीसाठी जाती भक्त घाम गाळीत, कृपा प्राप्तीसाठी जाती भक्त घाम गाळीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. पायी पायी जाते सारे दर्शनासाठी, खना नारळाने सारे भरती रे ओटी. पायी पायी जाती सारे दर्शनासाठी, खना नारळाने सारे भरती रे ओटी. जवळ घेई माता देई खूप झोळीत, जवळ घेई माता देई खूप झोळीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत.
दुर्गा माता की जय. धन्यवाद.